Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा पालकची गरगटा भाजी किंवा पालकचा गरगटा कसा करायचा ते पाहणार आहे. पालकची अशी रस्सा भाजी बनवणार आहे. मग आपण एकदम झटपट सोप्या पद्धतीने तेवढीच चविष्ट झणझणीत अशी ही पालकची भाजी होते. पालकचा गरगटा असा बनतो. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर गरम गरम भाताबरोबर खाऊ शकता. एकदम चविष्ट बनते. बघूनच कळत असेल तुम्हाला किती मस्त भाजी बनलेली आहे पालकची. तुम्ही या पद्धतीने या पद्धतीने नक्की एकदा करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक जुडी पालक घेतलेला आहे. आता हे स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायचे आहे. ही भाजी मी स्वच्छ धुवून ही घेते. इथे बघू शकताय मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण ही कट करून घेणार आहे. एकदम बारीक असं आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. इथे बघू शकताय मी कट करून घेते. या पद्धतीने एकदम बारीक अशी कट करून घ्यायची आहे. इथे बघू शकताय सगळी एकत्र घेऊन मी एकदम बारीक अशी ही भाजी कट करून घेते. बघा या पद्धतीने बारीक कट करायची आहे. बघा या पद्धतीने सगळी भाजी कट करून घेतलेली आहे. आता ही मी कट करून घेतलेली आहे, कुकरमध्ये घालून घेते. आणि बघा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पातेल्यात घालून किंवा कढईमध्ये शिजवून घेऊ शकता. आता यामध्ये डाळ घालणार आहे. मी मूठभर हरभऱ्याची डाळ घेतली. तुम्ही हरभऱ्याची डाळ, चण्याची डाळ किंवा मुगाची कोणतीही डाळ घेऊ शकता, पण डाळ जरूर घाला. मी डाळ स्वच्छ धुवून घेते. मी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भिजत घालायची राहिली होती, त्यामुळे मी कुकरमध्ये ही डाळ भाजी शिजवून घेते. आणि मूठभर मी यामध्ये शेंगदाणे घालणार आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्याला पालक बुडेल इतपत पाणी घालायचं आहे. बघा यामध्ये बघा इथे मी पाणी घातलेलं आहे. या पद्धतीने मी पाणी घालते. पालक बुडेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे बघू शकताय पाणी घातलेलं आहे. बघा चेक करायचं आणि झाकण लावून मी मीडियम फ्लेमवर याच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहे. मी झाकण लावलेलं आहे. ते आता मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या करून घेणार आहे. शिट्ट्या आपल्या होत आहेत तर मी इथे तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बघा या पद्धतीने. आता त्या तोडून मी घालणार आहे. आपण साधं वाटण बनवून घेणार आहे. त्यामध्ये तीन ही तीन ते चार हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे हे पटकन वाटलं जातं. हे छान असं मी वाटून घेते बघा या पद्धतीने. मीठ घातलं की पटकन वाटलं जातं. या पद्धतीने एकदम बारीक असं आपण ठेचा बनवून घेणार आहे. ते छान वाटण बनवून घेतलेलं आहे बघा. ठेचा आपला तयार झालेला आहे. इथे कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. मी झाकण काढते. बघू शकता आपले पालक आपला चांगला शिजलेला आहे बघा. आणि डाळ आपण जास्त शिजवून घेणार नाही, फक्त थोडीशी मऊ करून घेणार आहे या पद्धतीने. आता हे आपल्या यातलं पाणी काढून घेणार आहे. पाणी काढलं म्हणजे पटकन आपल्याला हे छान असं घोटता येतं बघा, छान मिक्स करता येते एक जीव. यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी मी काढलेलं आहे. आता हे आपण छान असं घोटून घेणार आहे. त्याआधी मी यामध्ये बघा दोन चमचे बेसन घालून घेते.
दोन चमचे बेसन घालायचं आणि त्याबरोबर सगळं आपल्याला छान असं मिक्स करून एकजीव बारीक असं घोटून घ्यायचं आहे. छान असं या पद्धतीने बघू शकताय मी बारीक असं हे घोटून घेते बघा. तुम्ही बेसन घाला किंवा कोणतंही पीठ ज्वारीचं किंवा घालू शकता बघा. हे छान असं घोटून एकजीव करून घ्यायचं आहे. ते छान तयार झालेलं आहे बघा. छान अशी भाजी आपण घोटून घेतलेली आहे. त्यामध्ये पाणी घालायचं आहे. यातलं जे काढलं होतं ते सगळं पाणी काढ घालून घ्यायचं आहे. आता आपण याला फोडणी देऊन घेणार आहे. इथे बघू शकता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला घट्ट जशी पातळ भाजी बनवायची तसं पाणी घाला. आता इथे मी पातेल्यामध्ये बनवते, त्यासाठी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी एक छोटी पळी तेल घालून घेते. इथे बघू शकताय तुम्ही दोन चमचे तेल घाला छोटे. इथे मी छोटी पळी तेल घालून घेते यामध्ये. आता तेल थोडंसं गरम झाले की आपण यामध्ये थोडेसे जिरे घालून घेणार आहे. पाव चमचा मी इथे जिरे घातलेले आहे. जिरे आपले छान असे बघा फुललेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आता जास्त आपण घालणार नाही मसाले यामध्ये, जिरे आणि वाटणच घालणार आहे. बघू शकता इथे बघा जिरे छान फुललेले आहेत. आता जे वाटण केलेलं आहे ते सगळं वाटण आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि वाटण आपल्याला चांगलं दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मिक्स करून घ्यायचं वाटण आणि परतून घ्यायचं पणा जाईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता लसूण आपला चांगला परतलेला. यामध्ये थोडीशी पाव चमचा हळद घालते. हळद मिक्स करून घ्यायची आणि परतून घ्यायची बघा एक मिनटं अशी याच्याबरोबर छान अशी हळद छान अशी परतलेली आहे. आणि आपण त्यामध्ये भाजी भाजी घालून घ्यायची जी घोटून घेतलेली आहे ती आपण यामध्ये भाजी घालून घेणार आहे. मी गॅसची गॅसची फ्लेम थोडीशी हाय केलेली आहे आणि भाजी घालून घेते बघा छान अशी. इथे मी भाजी घातलेली आहे. आता कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून मिक्स करून यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला जसं ग भाजी घट्ट पातळ हवे तसं गरम पाणी घालू शकता. आपण ठेचा बनवताना त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्या अंदाजने मीठ घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्याच्या नंतर मी या गॅसची फ्लेम हाय करून उकळी काढून घेणार आहे. इथे गॅसची फ्लेम मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे आणि याला छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम मी लो करून हे छान असं पाच ते सहा मिनटं उकळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता याला छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि पाच ते सहा मिनटं छान असं मी उकळून घेतलं घेणार आहे. इथे पाच ते सहा मिनटं छान मी उकळून घेतलेलं आहे बघा. लो फ्लेमवर छान भाजी मी उकळून घेतलेली आहे, छान शिजवून घेतलेली आहे. असं केल्यामुळे छान असं जे बेसन घातलेलं असतं ते छान शिजतं, एक जीव अशी भाजी तयार होते, दाटसर अशी भाजी आपली तयार होते, मस्त चविष्ट आणि झणझणीत अशी ही भाजी होते बघा. पाच ते सहा मिनटं छान शिजवून घेतलेलं आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही पालकची भाजी, पालकचा गरगटा रस्सा भाजी नक्की बनवून बघा. कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.